नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Digital Samrajya या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत आहेत जो महाराष्ट्र शासनाचा नुकताच जाहीर झालेला GR दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी. हा GR विशेष आहे, कारण यात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेल्या पिकाच्या नुकसानीसाठी थेट आर्थिक मदतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जून 2025 मध्ये कोकण भागात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे हजारो शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली. अशा परिस्थितीत राज्य सरकारने आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच की SDRF मधून मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मदतीला शासन भाषेत गटशेती अनुदान किंवा इनपुट सबसिडी म्हणतात. आता नेमकं किती शेतकरी आणि किती रक्कम मिळणार आहे, तर GR मध्ये स्पष्ट आकडे दिलेले आहे, जे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. मित्रांनो, रायगड जिल्ह्याकरिता 980 शेतकरी बाधित आहे 55.65 हेक्टरवर आणि निधी 11.81 लाख हा मंजूर झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 560 शेतकऱ्यांकरिता 71.54 हेक्टर क्षेत्र आहे आणि निधी हा 12.96 लाख मंजूर झालेला आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 335 शेतकरी हे 50.64 हेक्टरवर आहे आणि निधी 12.63 लाख मंजूर झालेला आहे. असे एकूण 1875 शेतकरी 177.83 हेक्टर क्षेत्रावर आणि एकत्रित मदत ही 37.40 लाख मंजूर झालेली आहे. मित्रांनो, ही मदत कोणत्याही कटकटीशिवाय थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचणार आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की रक्कम DBT म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे थेट बँक खात्यात जमा होईल. जिल्हाधिकारी कार्यालयात लाभार्थ्यांची यादी तयार करेल, ती ऑनलाईन प्रणालीवर टाकेल आणि अंतिम मंजुरीनंतर मदत जमा केली जाईल. मित्रांनो, पण काही महत्त्वाच्या अटी सुद्धा आहेत. एका हंगामात फक्त एकदाच मदत मिळेल. मित्रांनो, दुबार नाव घालून फसवणूक करणाऱ्यावर कारवाई होईल, म्हणून असं कोणीही करू नका. लाभार्थ्यांची यादी जिल्ह्याच्या वेबसाईटवर सार्वजनिक केली जाईल, म्हणजेच पूर्ण पारदर्शकता राखली जाईल. मित्रांनो, जिल्हाधिकारी व बँका यांची जबाबदारी ठरवलेली आहे की पैसा योग्य शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचला पाहिजे. आणि याशिवाय या निधीचा ताळमेळ महालेखापाल व कोषागार कार्यालयाशी करण्यात येणार आहे. म्हणजेच मदतीचा प्रत्येक रुपया नोंदीत राहील आणि त्यांचा योग्य उपयोग झाला का हे शासन खात्री करणार आहे. तर मित्रांनो, या GR मुळे कोकणातील 1875 शेतकऱ्यांना थेट दिलासा मिळणार आहे. पावसाच्या संकटानंतर मिळणारी ही मदत म्हणजे शेतकऱ्यांसाठी खरोखरच आधार आहे. अशा महत्त्वाच्या GR योजना आणि सरकारी योजनांची सुस्पष्ट माहिती तुम्हाला Digital Samrajyaवर मिळते मित्रांनो. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि गरजूंना शेअर करा, कारण माहिती मिळणं हाच खरा हक्क आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.